पुणे महानगरपालिका निवडणुकीची रणधुमाळी निर्णायक टप्प्यात पोहोचली असून शिवसेनेने पुण्यात पूर्ण ताकदीनिशी मैदानात उतरण्याची तयारी सुरू केली आहे. या पार्श्वभूमीवर शिवसेनेच्या नेत्या व विधानपरिषदेच्या उपसभापती डॉक्टर नीलम गोऱ्हे यांनी पुण्यात आयोजित विशेष पत्रकार परिषदेमध्ये शिवसेनेची निवडणूक रणनीती, प्रचाराची दिशा आणि राजकीय भूमिका स्पष्टपणे मांडली. यावेळी बोलताना त्या म्हणाल्या.
पुणे महानगरपालिका निवडणुकीच्या प्रचाराबरोबरच महाराष्ट्रातल्या सर्व एकोणतीस महानगरपालिकांमधल्या प्रचाराला हळूहळू वेग ज आलेला आहे. आम्ही एकशे एकोणीस ठिकाणी उमेदवार उभे केलेत आणि त्याची संदर्भातली माहिती मी आपल्यासमोर मांडलेली आहे. आज आपल्यासमोर आम्ही जे प्रचार करतो आहे तर त्या प्रचारांमध्ये अठरा मुद्दे आम्ही आमच्या उमेदवारांना देतो आहे आणि वचननामा तर येणारच आहे, वचननाम्यामध्ये हे मुद्दे असतीलच, परंतु याला आम्ही दिले की श्री एकनाथजी शिंदे यांचा पुणेकरांना शब्द म्हणून असे अठरा मुद्दे काढलेले आहेत. कारण नेहमी आपण काय म्हणतो की निवडणूक इश्यूजवर होत नाही, बहुतेक वेळेला एक पक्ष विरुद्ध दुसरा पक्ष अशी त्याची लढाई होते, परंतु त्याचा कंटेंट किंवा त्यातल्या कशासाठी महानगरपालिकेत आपल्याला निवडून जायचं आहे, काय करून दाखवायचं आहे, हा तपशील आमच्या उमेदवारांसमोर आणि जनतेसमोर मांडण्यासाठी आजची पत्रकार परिषद घेतलेली आहे. एक म्हणजे पुणे विकास परिषद अशा प्रकारनी एक स्थापन करून त्याच्यामध्ये पुण्याच्या विविध विकासासाठी मग ते P M R D A रिजनमधले असतील, पुणे महापालिका भागामधले असतील, काही प्रकल्प केंद्राचे असतील, काही राज्याचे असतील, परंतु ते नक्की कुठून कशासाठी प्रकल्प आहेत आणि ते मांडले गेले पाहिजेत. हे आपण बघतो की डी पी सीमध्ये सुद्धा जिल्हा नियोजनाचाच विकास निधीबद्दल चर्चा होते, पण अनेक विधिमंडळामध्ये त्या काही मुद्द्यांची चर्चा होते, परंतु स्थानिक आपले जे मतदार असतात त्यांना कुठला रस्ता कुठ कशासाठी चालला आहे, कुठला पूल का पाडला जातो आहे, कुठल्या महानगरपालिका हॉस्पिटलमध्ये नवीन हॉस्पिटलची कुठली लॅब उघडली जाणार आहे याची माहिती मिळत नाही, ही वस्तुस्थिती आहे. आणि म्हणून ही पुणे विकास परिषद करून त्याच्यात नगरसेवकांबरोबरच अन्य सुद्धा यंत्रणा ज्या आहेत, शासकीय, निमशासकीय आणि जनतेचे काही प्रतिनिधी, सामाजिक संघटना आणि त्याच्यासाठी विकासाचा ब्ल्यूप्रिंट तयार करण्यामध्ये सगळ्यांचा सहभाग व्हावा असा आमचा त्याच्यामधला हेतू आहे. तसंच पुणे शहर वाहतूक कोंडीपासून मुक्त करणार आणि त्याच्यासाठी एकात्मिक वाहतूक आराखडा तयार करणार आहे की ज्याच्यात सर्व प्रकारची आपल्याकडे जी वाहनं आहेत त्या मग ती टू व्हीलर्स आहेत, फोर व्हीलर्स आहेत. आजही आपण बघतो की मोठे ट्रक्स किंवा रोलर्स हे रस्त्यावरून जात असतात, तर त्याच्यासाठी एक धोरण तयार करून त्याबद्दलची नियमावली शहराच्यानुसार तयार करणं आणि त्यासाठी म्हणून त्याचं नियमन आणि नियंत्रण करणं असं एकात्मिक वाहतूक आराखडा तयार करणार.
गुन्हेगारी पार्श्वभूमीला नेस्तनाबूत करून गुन्हेगारीला वेसण घालून भयमुक्त पुणे करणार. महिलांवरती अत्याचाराचा तर प्रश्न आहेच, परंतु सर्वसामान्य विद्यार्थी, ज्येष्ठ नागरिक यांच्यावरती सायबर क्राईम अशा प्रकारचे अनेक प्रकार घडताना दिसत आहेत. तर म्हणून पुणे भयमुक्त करण्याचा आमचा संकल्प आहे. पुण्यातील दोन लाख महिलांना लखपती बनवणार आणि त्यासाठी सहकारी तत्वावरती उद्योग भवन उभारावं, एक महिला बचत गटांसाठी मॉल, त्यांच्यासाठी प्रशिक्षण केंद्र आणि त्या महापालिकेच्या कामाला जिल्हा परिषदेच्या बरोबर, उमेदच्या बरोबर, माविमच्या बरोबर जोडून घेण्याच्यासाठी म्हणून काम व्हावं असा आमचा प्रयत्न असणार आहे. पुणे शहरातील झोपडपट्ट्यांचे पुढील दहा वर्षात पुनर्वसन करणार. अनेक ठिकाणी आपण बघतोय की स्कीम सुरू झाल्या. आजच बातमी आहे की जवळजवळ तीनशे कोटी रुपये रेराने विकासकांवरती लावलेले होते, परंतु त्यातले जवळजवळ दीडशे कोटी रुपये पुणे आणि मुंबई यांनी सांगितलं कलेक्टर्सनी की ते वसूल आम्ही करू शकत नाही. म्हणजे फ्लॅट्सची झालेली मिळालेली दिरंगाई किंवा याच्याबद्दल जेव्हा नागरिक रेराकडे जातात त्याची अंमलबजावणी होत असताना सुद्धा अडचणी होत असतील तर झोपडपट्टी पुनर्वसनाला खूप दिरंगाई होते, ही वस्तुस्थिती आहे. आणि म्हणून त्याच्यामध्ये एक खिडकी योजनेबरोबरच त्या कामाला म्हाडाच्या मार्फत आणि अन्य यंत्रणांच्या मार्फत, एस आर एच्या मार्फत गती देण्यासाठी प्रयत्न करणार आहे. पुण्यात आपल्याकडे महानगरपालिकेची अनेक हॉस्पिटल्स आहेत, परंतु पॅथॉलॉजी लॅब सगळ्या हॉस्पिटल्समध्ये सक्षम अशा नाही आहेत. अनेक प्रकारच्या योजनांसाठी, अनेक प्रकारच्या तपासण्यांसाठी खाजगी तपासणी लॅबवरती त्यांना अवलंबून राहावं लागतं किंवा नवीन एखादी साथ आली तर त्याच्यासाठीची तपासणी महापालिकेत होत नाही. अगदी साधं मी उदाहरण देईन की व्हॅक्सिन समजा कोणाला घ्यायची असतील, टिटॅनसची असतील, फ्लूची असतील, जॉन्डिसची असतील, तर आज महानगरपालिकेच्या हॉस्पिटलमध्ये स्वतः लोकांना ते न्यावी लागतात. तर त्या दृष्टिकोनातून महानगरपालिकेमध्ये पॅथॉलॉजी लॅब उभारून या सगळ्या सुविधा देण्याचा विषय आहे.